मित्रांनो राम राम. तिसरी आणि शेवटची फवारणी घेणे चालू केलेली आहे. तुरीची पूर्ण वाकून गेली आणि 60 ते 70 ते 75% शेंग पूर्ण झाली आणि काही जागी 25 ते 30% फ्लोरा आहे. तर ह्या फ्लोरा अवस्थेत कोणची फवारणी घेतली त्याविषयी थोडं सांगतो. हे अशा प्रकारे पूर्ण हे झालेली आहे. हे कडेचं तास आहे आणि याच्यात भरपूर प्रमाणात फुलं आणि पापडी आहे, कारण एकला पाणी खूप गेलं. गव्हाच्या कडीला असल्यामुळं पाणी जास्त गेल्यामुळं याच्यात शेंग बी पूर्ण भरली, पण फुलं बी बरीच आहेच, पूर्ण वाकून गेली. आता ही शेवटची फवारणी, कारण आता याच्यानंतर याच्यात जाणं शक्य नाही. खूप गुंतागुंत झाली. हे लाल तुरीचं वाण आहे BDN 716 बुस्टरचं. तर अशा प्रकारे आहे. बरंच फुलं बी अजून बरेच प्रमाणात फुलं आहे, त्यामुळं एक बुरशीनाशक फुलगळ व्हावा नाही म्हणून आणि शेंग पोखरणारी आळीचं प्रमाण कमी राहावं त्यामुळं एक कोराजन कीटकनाशक वापरलं. ही एक फवारणी, ही तिसरी फवारणी घेतली आणि आता हे पूर्ण बरेच झाडं वाकून गेलेले आहे आणि कडीकडीला अशी फुलं आहेच आणि उबळण्याचं प्रमाण एकदम शून्य, एक झाडही कुठं उबळलेलं नाही. गव्हाची पेरणी करून घेतली आणि एक पाणी झालेलं आहे गव्हाला. आता खूप थंडी सुटली त्यामुळे गहू पेरणं योग्य आहे. सांगण्याचा मुद्दा म्हणजे शेवटच्या फवारणीला कोराजन 10 ml वापरलं मी. त्याच्यानंतर हे ब्ल्यू कॉपर बुरशीनाशक हे 30 ते 40 ग्रॅम वापरलं. त्याच्यानंतर हे 05234 क्रिस्टामॅक याराडेटरचं हे 70-80 ग्रॅम वापरलं प्रति टाकीला आणि बोरान असे 4 घटक वापरले, कारण की आता याच्यानंतर फवारणी शक्य नाही आणि कोराजन परत आळी येणार नाही आणि अडकण्यासुद्धा होणार नाही. बुरशीनाशकाचा असा फायदा आहे की सकाळी जी येणारी धुवारी त्यापासून बारीक काळ्या फुलं याचं रक्षण होऊन थोड्या अजून शेंगा वाढू शकतात. आणि हे खत. तर धन्यवाद मित्रांनो.